सर, मी विजय पांढरे, मुक्काम पोस्ट लाखनवाडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. मी सध्या शेती परवडत नसल्यामुळे खतं, फवारण्या, अवकाळी पाऊस, दर नाहीत, उतारे पडत नाहीत आणि मजुराची अत्यंत चणचण, मजूर मिळत नाहीत, मजूर काम करत नाही.
बऱ्याच जणांची गैरसमजूत अशी आहे, सर हे चुकीची माहिती सांगतात, मेंढ्या पिकामध्ये सोडल्या तरीसुद्धा खात नाहीत. बरं का, माझ्या मते हे पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, पुढेही व्हिडिओ बघा. उभ्या पिकात जरी मेंढ्या तुम्ही सोडल्या ना तरीसुद्धा मेंढ्या आता तुतीमध्ये सोडलेले ते तरी तुतीच्या पानाला स्पर्शसुद्धा करत नाही. त्यांचं खाद्य असून सुद्धा ते खात नाहीत, गवतच खाणार. अगदी प्रूफसह पुढे मी आणखीन दाखवतोय. एक आपले व्हिडिओ पाहणारे त्यांची शंका आहे, त्या शंकेचं उत्तर त्यांना पाहिजे. तर मी आणि जिद्द काय असते पहा मनुष्याची, शिक्षणाला तुम्ही किती महत्त्व देता आणि उच्चतम शेती का म्हणलेलं आहे, परंतु जे आळशी लोक आहेत ना ते नावं ठेवत बसतात. आवर्जून पहा आणि तरुणांनो यामधून काहीतरी घ्या, फक्त शेळीपालन शेळीपालन करत बसू नका. ध्यानात आलं का तुमच्या? जेवढं शेळीपालन महत्त्वाचं आहे तेवढंच मेंढीपालन महत्त्वाचं आहे. नवे नवे आता ह्या मेंढ्याऐवजी जर शेळ्या सोडल्या असत्या तर काय झालं असतं सांगा बरं. प्रत्येक झाडाचा शेंडा, पानं राहू द्या, पण प्रत्येक झाडाचा शेंडा त्या शेळीनं खाल्ला असता. तर आता यांचं नियोजन जवळजवळ 200-300 मेंढ्या करण्याचं आहे. 7 एकर शेती आहे, 200-300 मेंढ्यासाठी एवढी वास्तविक आता आवश्यकता भासत नाही. आलं का लक्षात? तर त्याचं नियोजन कसं करायचं आणि न काही खर्च येता कसे जगवायचे ते मी पुढील व्हिडिओमध्ये सांगतो, ऐका.
सध्या शेती परवडत नसल्यामुळे खतं, फवारण्या, अवकाळी पाऊस, दर नाहीत, उतारे पडत नाहीत आणि मजुराची अत्यंत चणचण, मजूर मिळत नाहीत, मजूर काम करत नाहीत. या सगळ्या याच्यामुळे मी एक 6 महिन्यापूर्वी शेळी मेंढी पालन करण्याचा निर्णय घेतला. माझी 2 मुलं आहेत जी 32 आणि 34 वर्षाची आहेत, ते सुद्धा या कामात मदत करतात आणि शेडची साफसफाई, झाडपाला कापून तो त्यांना टाकणे वगैरे वगैरे कामं ते करतात. माझ्याकडे सध्या जे एक शेत आहे ते 7 एकराचं आहे आणि त्या शेतामध्ये मी 1 एकर सुबाबूळ, अर्धा एकर हदगा, 1 एकर तुती, 1 एकर मेथी घास, अर्धा एकर दशरथ घास आणि 1 एकर नेपियर लावलेला आहे. आणि सध्या अशा या शेळ्या मेंढ्या जवळजवळ 55 शेळ्या आहेत आणि 25-30 शेळ्या आणि त्यांची पिल्लं आहेत. आणि त्यांना मी रोज सकाळ संध्याकाळ फक्त दीड दीड तास असं शेतामध्ये चारत असतो. 7 एकराला ड्रीप केलेली आहे आणि ड्रीपनी पाणी देऊन शेतामध्ये सतत हिरवं गवत राहील अशी काळजी मी घेत असतो. आणि अशा या 7 एकरामध्ये मी अजून किती जास्त शेळ्या मेंढ्या, माझा मेंढ्याच पाळण्याचाच विचार आहे, कारण मेंढी मला जरा सोपी वाटली, शेळ्या वळायला जरा कठीण आहेत, कुठेही पळतात आणि त्यांना फक्त झाडपाल्याचे शेंडे खोडायची सवय आहे, ते काही खालचं गवत खात नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये मेंढीपालन हाच एक योग्य उपाय आहे असं मला वाटतं आणि त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो आहे. आणि ही जी सध्या माझ्याकडे 55 मेंढ्या आहेत, या मेंढ्यांची संख्या वाढवावी असं मला वाटतं आहे. तर या 6-7 एकरामध्ये मी माझा विचार आहे की 150-200 मेंढ्या या केल्या पाहिजे, तर मेंढीपालन परवडेल. आणि परंतु हे शक्य आहे का याचा काही मला अनुभव नाही, म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो आहे की असं केलं तर चालेल का? कारण की तुमचे व्हिडिओ मी बघितले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही एका एकरात अगदी 40 मेंढ्याही पाळल्या जाऊ शकतात असं सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने जमिनीत माझ्याकडे पाणीही भरपूर आहे, म्हणजे मला मोटर बंद करावी लागत नाही. तर अशा परिस्थितीत हे सगळं कसं करायचं याच्याविषयी गायडन्स मला तुमच्याकडून पाहिजे, कारण की याचा काही मला फारसा अनुभव नाही. आजार, रोगराई वगैरे या गोष्टी मला नवीन आहेत. तसा थोडा थोडा अनुभव मी घेतो आहे हल्ली, पण नवीन असल्यामुळे जरा गोंधळ होतो, गडबड होतो. जेव्हा काही ते आजारी पडतात, काही पडतात, तेव्हा जरा गोंधळ होतो. आणि अशा परिस्थितीत कोणीतरी अनुभवी माणसाचा गायडन्स असणं गरजेचं आहे. हे कोरडा चारा टाकण्यासाठी अशी एक शेड बनवलेली आहे आणि याच्यामध्ये असा भुसा वगैरे मी भरून ठेवलेला आहे. माझ्याकडे 2 बैल, म्हैस, गाय वगैरे आहे आणि या मेंढ्यांच्या शेडमध्ये मी एक 8-10 कोंबड्याही ठेवलेल्या आहेत सध्या. आणि सकाळ ते संध्याकाळ मी शेतातच असतो. शेतातच असं एक संडास बाथरूमची सोय करून घेतलेली आहे आणि एक लहानशी खोलीसुद्धा शेतातच बांधून घेतलेली आहे. आणि ती जी काही सुबाबूळ वगैरे मी लावलेली आहे ती आता या व्हिडिओमध्ये दिसते आहे. सुबाबूळ, शेवगा आणि हादगा लावलेला आहे एक एकरवर. आणि हे आता मेंढ्यांचं मुख्य शेड दिसतंय. हे जवळजवळ 50 बाय 40चं शेड आहे आणि त्याला चांगली 10 फुटाची जाळी लावलेली आहे आणि सर्व काही व्यवस्था गव्हाणी वगैरे इथे केलेल्या आहेत. आता मी शेडच्या आतमध्ये आलेलो आहे. ही अशी बकऱ्यांची इथे 14-15 पिल्लं आहेत आणि 13-14 पिल्लं घरी आहेत. 8-9 बकऱ्या घरी आहेत. बकऱ्या मी मोठ्या बकऱ्या मी फिरस्तीवरच ठेवतो, त्या काही अजून बंदिस्त केल्या नाही, कारण की त्या बंदिस्त होतील की नाही याची मला शंका आहे. शेडच्या आजूबाजूला अशी झाडं आहेत आणि ही अशी इकडे असा या कोपऱ्यामध्ये 1 एकर.
व्हिडिओ पाहिल्यानंतर काय वाटलं आपणास? मी सांगतोय ते सत्य आहे का असत्य? तर सत्यच आहे हे तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं. सत्य बोले माझी वाचा. चॅनल किती असू द्या, माझी प्रत्येक चॅनलवरची माहिती ही खरी आहे. जर खोटी असेल तर माझ्या तोंडात किडे पडतील. कधीच मी खोटा शब्द कधीच सांगत नाही, कारण फक्त समोरच्याचा फायदा. रामकृष्ण हरी, विठ्ठल कृष्ण.